नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव व येत्या काही दिवसात सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याच्याविषयीचा आज आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी सुरुवातीला आपल्या चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे बाजारपेठ आहेत तरी बाजारभाव जो आहे सोयाबीनचा 40 रुपये हा स्थिर बाजारभाव होता. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे 4892 रुपये जळगाव या ठिकाणी आणि सर्वात कमी बाजार मिळालेला आहे सावनेर तो 3700 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरातील अकोला 41 रुपये, अकोट 41 रुपये, अमरावती 38 रुपये, बार्शी 41 रुपये, चंद्रपूर 37 रुपये, चिखली 41 रुपये, अशा प्रकारे देऊळगाव राजा 38 रुपये, धाराशिव 39 रुपये, धुळे 40 रुपये, दिग्रस 39 रुपये, हिंगोली 40 रुपये, हिंगोली 38 रुपये, जळगाव 48 रुपये, कारंजा 39 रुपये, काटोल 38 रुपये, लासलगाव 40 रुपये, मुरुड 40 रुपये, मेहकर 43 रुपये, नांदगाव 40 रुपये, परतूर 40 रुपये, फुलगाव 39 रुपये, त्यानंतर सोलापूर 40 रुपये. अशा प्रकारे महत्त्वाच्या शहरातील आजचे बाजारभाव होते. त्याचबरोबर बघा जे काय आपलं अकोट या ठिकाणी आहे 4170 रुपये आजचा सर्वाधिक बाजारभाव नोंद केलेला आहे. त्याचबरोबर अकोला 4140 ते 4350, 43-44 रुपये सगळीकडे सरासरी बाजारभाव आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे बाजारभाव बघण्यासाठी सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ जी आहे त्याच्यामध्ये सोलापूर असेल, सांगली असेल, बारामती असेल, त्याचबरोबर पुणे असेल, नाशिक असेल, लासलगाव असेल, छत्रपती संभाजीनगर या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे व्हिडिओ टाकत असतो. सुरुवातीला चॅनल नवीन असाल चॅनलचं बेल आयकॉन दाबून चॅनलला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल. आता बघा लासलगाव एकूण आवक जी आलेली आहे 530 क्विंटल, किमान दर जो आहे तो 2800 रुपये, कमाल दर जो आहे 4130 रुपये, सर्वसाधारण दर जो या ठिकाणी आहे 4045 रुपये. लासलगावमध्ये आज आवक घटल्यामुळे बाजार थोडासा स्थिर बघायला आपल्याला मिळत आहे. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर 1836 रुपये, कमान दर जो आहे 3000 रुपये, सर्वात जास्त दर जो आहे 4136 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे 4050 रुपये. लासलगाव विंचूर ही बाजारपेठ लासलगाव शेजारीच एक जी काय गाव आहे विंचूर या ठिकाणी वसलेली आहे. त्यानंतर पुढची जी बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे जळगाव. जळगावची आवक घटल्यामुळे बाजार आज या ठिकाणी स्थिर होता. 24 क्विंटल एवढी आवक आली आहे. महाराष्ट्रातील जे काय महत्त्वाचं मार्केट आहे जळगाव या ठिकाणी आवक घटल्याचा परिणाम येत्या काही दिवसात इथं मोठ्या प्रमाणात बाजारवाढ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यानंतर जी महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा सोलापूर. सोलापूरमध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात आवक घटलेली होती. 3900 किमान दर, 4075 जास्तीचा दर आणि 3925 सरासरी दर या ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळेल. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेपेक्षा जी काही महत्त्वाची बाजारपेठ वेगळी मानली जाते ती बाजारपेठ जी आहे ती बघा लातूर. लातूरमध्ये आज 26,391 अशी रेकॉर्ड ब्रेक सर्वात जास्त जी काय आवक होती तिच्यामध्येच कमान दर जो होता 3900 रुपये, सर्वात जास्त दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे 4120 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.